सातपूर प्रभाग 26 मध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न. 8 दिवसांपासून नळ कोरडे, महिलांची पाण्यासाठी वणवण, महापालिका अधिकाऱ्यांवर नागरिकांचा संताप. तातडीने उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा. 2025 दरम्यान नाशिकमध्ये पावसाचे प्रमाण दरवेळीपेक्षा यावर्षी जास्त झाले आहे. पावसाळ्याची सुरुवात चांगली झाली असून जून महिन्यात जिल्ह्याने सरासरीपेक्षा सुमारे 26% अधिक पावसाची नोंद केली आहे आणि मे महिन्यात विक्रमी पाऊस सुद्धा पडलाय. जूनच्या अखेरीस जिल्ह्यात 169 मिलीमीटर पाऊस पडला होता, जो त्या कालावधीतील सामान्य पावसापेक्षा 32% जास्त होता. आणि गंगापूर धरण यावेळी 99% भरले होते, तरी पाणी नाहीच, त्रासच त्रास का? सातपूर प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांना गेल्या 8 दिवसांपासून तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. रामकृष्ण नगर, भोर टाउनशिप, पाटील पार्क आणि माढा कॉलनीसह अनेक वसाहतींमध्ये नळ कोरडे पडले होते आणि नागरिकांचा संताप उफाळून आलाय.
ऐकू द्या त्यांचं ते काय सांगतात.
सातपूरमधील प्रभाग क्रमांक 26 हा नाशिकमधील कामगार व नोकरदार वर्गाचा परिसर म्हणून ओळखला जातो. मात्र गेल्या 8 दिवसांपासून पाण्याचा थेंबही नळात आलेला नाहीये. महिलांना कामावर जाण्यापूर्वी पाण्यासाठी मोठी वणवण करावी लागत आहे. आम्ही रोजंदारीवर काम करतो, पण सकाळचा वेळ सगळा पाण्यासाठी वाया जातोय. अधिकारी तक्रार घेत नाहीत, आम्ही त्रासलोय, असं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या निष्क्रियतेविरोधात नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. अनेक लेखी तक्रारी करूनही अधिकाऱ्यांकडून फक्त उडवाउडवीचे उत्तरं मिळत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. या समस्येबाबत नागरिकांनी सामाजिक संस्थांच्या नेत्यांची मदत घेतली, मात्र तिथेही प्रशासनाचा प्रतिसाद निराशाजनक ठरला. सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संदीप तांबे यांनी या समस्येची दखल घेत पाणी पुरवठा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, मात्र त्यांनाही ठोस उत्तर मिळाले नाही. नागरिकांनी माझ्याकडे येऊन आपली व्यथा मांडली. मी अधिकाऱ्यांना संपर्क केला, पण त्यांनी केवळ टोलवाटोलवीची उत्तरं दिली. तर तातडीने पाणीपुरवठा सुरू झाला नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशारा संदीप तांबे यांनी दिलाय.
क्रमांक 26 मध्ये गेल्या कित्येक महिन्यांपासून पाण्याची अतिशय गंभीर अशी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु यावर याआधी जे काही लोकप्रतिनिधींनी सत्ता भोगली किंवा जे अधिकारी आता काम बघताय, हे सर्व उडाउडीचे उत्तरे देत आहेत. 3-3 दिवस घरांमध्ये पाणी नाहीये, पिण्यासाठी सुद्धा पाणी शिल्लक राहिलेलं नाहीये. लक्ष्मीपूजेच्या दिवशी दीपावलीमध्ये पाणी नव्हतं, भाऊबीजेला सुद्धा पाणी नव्हतं आणि गेल्या काही महिन्यांपासून दर आठवड्याला 2-2, 3-3 दिवस या ठिकाणी पाणी येत नाही. कधी पाईपलाईन फुटती, कधी वॉल रिपेअर केलेले नाही असं सांगितलं जातं, कधी MSCBचं मेंटेनन्स असं सांगितलं जातं, कधी असं सांगितलं जातं की वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करा, आम्हाला गंगापूर डॅमवरनं जे पाणी येतंय त्याचाच पाणी पुरवठा पूर्ण क्षमतेने होत नाही, त्यामुळे आम्ही पाणी पूर्ण क्षमतेने देऊ शकत नाही, असे काही कनिष्ठ अधिकारी सांगतात. मग या सगळ्यांमध्ये नेमकं खरं पाणी कुठं होतंय हे जनतेला माहित नाही. परंतु आमची एक विनंती आहे, या सर्वांनी एकत्रित बसून जनतेला वेठीस धरण्यापेक्षा, जनतेला वेड्यात काढण्यापेक्षा आपलं काम व्यवस्थितपणे पार पाडलं तर या जनतेला ज्या पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागतंय ते जावं लागणार नाहीये, अशी मी प्रशासनाला विनंती करतो. आम्ही याआधी आपणास प्रशासनास खूप वेळेस निवेदनं दिले, आंदोलनं केली आहेत. आता मागे आंदोलन केलं त्यावेळेस पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आम्ही या भागाचे 3 टप्प्यांमध्ये पाणी पुरवठा करून जास्त क्षमतेने पाणी कसं देईल यासाठी प्रयत्न करू. परंतु परत मधल्या एक महिन्याचा काळ गेलाय, अधिकारी ती गोष्ट विसरून जाता, काहीतरी झोपेचं सोंग घेतल्यासारखं अधिकारी निष्काळजीपणे काम करताय. मला असं वाटतं की नाशिक महानगरपालिकेवर कुठलाही कोणाचाही अंकुश राहिलेला नाहीये. त्यामुळे या सर्व ढिसाळ कारभारामुळे या सर्व प्रशासनाचे अजून काही वावड यापुढे निघणार आहे. माझी विनंती आहे प्रशासनास की पाणी पुरवठा सुरळीत करून नागरिकांस वेठीस धरू नये.
या भागातील नोकरदार महिला व कामगार वर्ग दिवसेंदिवस त्रस्त होत आहेत. पाण्याच्या अभावामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. घरगुती तसेच स्वच्छतेच्या कामांवर मोठा परिणाम झालाय. नाशिक महानगरपालिकेने तातडीने लक्ष न दिल्यास ही पाणी टंचाईची समस्या अधिक गंभीर होऊ शकते. नागरिकांनी आता एकच मागणी केली आहे, 8 दिवसांपासून विस्कळीत पाणीपुरवठा तात्काळ पूर्ववत करा.